पती पत्नीच्या वादातून नातेवाईकांमध्ये फ्री स्टाईल हाणामारी झाली आहे. जळगावमध्ये समुपदेशनासाठी आलेल्या दाम्पत्याच्या नातेवाईकांमध्ये वाद झालाय. जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय परिसरात पती पत्नीच्या वादातून नातेवाईकांमध्ये फ्री स्टाईल हाणामारी झाल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. पोलीस अधीक्षक कार्यालय परिसरात असलेल्या महिला दक्षता कक्षात समुपदेशनासाठी आलेल्या पती पत्नीच्या नातेवाईकांमध्ये फ्री स्टाईल हाणामारी होऊन नातेवाईकांचा वाद हा पोलीस स्टेशन पर्यंत पोहोचला आणि याबाबत एकमेकांविरोधात तक्रारी करण्यासाठी दोन्हीकडील नातेवाईक हे जिल्हा पेठ पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले असून पोलिसांकडून मात्र नातेवाईकांची समजूत काढण्याचं सध्या काम सुरू आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जुगल पाटील. जुगल, नेमकं प्रकरण काय आहे आणि पोलिसांनी याबाबत दखल घेतलेली आहे का, कारवाई झाली आहे का?
जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये महिला दक्षता समिती आहे. या महिला दक्षता समितीमध्ये कौटुंबिक वादानिमित्त या ठिकाणी एक पती पत्नी या ठिकाणी आले होते. या पती पत्नींच्या वादामध्ये नातेवाईकांमध्ये या ठिकाणी फ्री स्टाईल हाणामारी झाल्याचा प्रकार जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयातच या ठिकाणी घडल्यामुळे एकच मोठी खळबळ उडाली आहे. मात्र नातेवाईकांचा हा वाद पोलीस स्टेशन पर्यंत जाऊन पोहोचला असून याबाबत एकमेकांविरुद्ध तक्रार करण्यासाठी दोन्हीकडील नातेवाईक हे जिल्हा पोलीस स्टेशनमध्ये या ठिकाणी दाखल झाले असता त्यांची तक्रार पोलिसांनी या ठिकाणी घेतली आहे. मात्र पोलीस अधीक्षक कार्यालयातच हा प्रकार घडल्यामुळे एक मोठी खळबळ उडाली आहे.
जी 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 धन्यवाद जुगल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.